दिनांक 2/6/2025 रोजी डोंगर कठोरा, तालुका यावल येथे श्री खंडेराव महाराज मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान राबवण्यात आले. सर्वप्रथम वृक्षारोपण व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार अमोल भाऊ जावळे हे होते. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात आले. तहसीलदार श्रीमती मोहनमाला नाझीरकर यांनी शेतकऱ्यांसाठी शेती रस्ते, फार्मर आयडी, पीएम किसान योजना व विद्यार्थ्यांना लागणारे शैक्षणिक दाखले या संदर्भात माहिती व मार्गदर्शन केले. यावल रावेर उपविभागीय अधिकारी बबन काकडे यांनी शेतकऱ्यांसाठी व विद्यार्थी विद्यार्थी यांना तात्काळ शैक्षणिक दाखले संदर्भात माहिती दिली. आदिवासी प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांनी आदिवासी मुलामुलींना आश्रमशाळेत कॅम्प घेऊन जातीचे व उत्पन्न दाखले फ्रीमध्ये वाटप केले व आदिवासी शाळेत वसतिगृह बांधण्यात आले. माननीय आमदार अमोल भाऊ यांच्या प्रयत्नांनी साकार झाली आहे, असं बोलताना ते म्हणाले. यावेळी आदिवासी जातींचे दाखले, संजय गांधी निराधार योजना मंजूर झालेले लाभार्थी यांना एक वृक्ष व मंजूरपत्र वाटप केले. गावातील राशन कार्डमध्ये ऑनलाईन नाव समाविष्ट करण्यासाठी एकूण 147 अर्ज प्राप्त झाले. आमदार अमोल भाऊ यांनी ग्रामीण भागातील गोरगरीब लाभार्थी यांना घरकुल योजना चालू आहे, त्यात कुणीही विलंब किंवा पैशाची मागणी करू नये, असं आढळल्यास त्वरित संबंधित अधिकारी यांच्यावर कार्यवाही करणार असं पंचायत समिती अधिकारी यांना धारेवर धरले असता अधिकारी यांची तारांबळ उडाली. तसेच यावल पंचायत समिती गट विकास अधिकारी यांनी अर्ध्या कार्यक्रम सोडून निघून गेल्या, त्याबद्दल गावकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय रंगलाय. कार्यक्रमाला बालविकास अधिकारी श्रीमती अर्चना अटोळे, पंचायत समिती गट विकास अधिकारी मंजुश्री गायकवाड, नायब तहसीलदार विनंती साहेब, संजय गांधी नायब तहसीलदार मनोज खारे, माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षल पाटील, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामस्थ, सरपंच नवाज तडवी, उपसरपंच योगेश पाटील, सदस्य दिलीप तैडे, कल्पना राणे, तलाठी गजानन पाटील, कोतवाल विजय आढाळे, ग्रामसेवक बगडे व पोस्ट ऑफिस कर्मचारी अनिल सोनवणे, कृषी अधिकारी, आरोग्य कर्मचारी, डॉक्टर, नर्स, सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी तलाठी गजानन पाटील व कोतवाल विजय आढाळे यांनी परिश्रम घेतले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.